नांदेड शहरातील जुन्या बिलाल नगर 2 गोदावरी नदीच्या पुराचे पाणी घुसले घरात, जनजीवन विस्कळीत. बिलाल नगर 2 मधील गेल्या 2 दिवसापासून नांदेड शहरासह ग्रामीण भागात पावसाची रिमझिम चालू होती. काही ठिकाणी मुसळधार व जोराच्या पावसामुळे नदीला पूर आला. याचा तडका नांदेड शहराला बसला असून नांदेड शहरातील जुन्या भागात बिलाल नगर 2 या वसाहतीत पुराचे पाणी शिरले असून अनेकांच्या संसाराला लागणारे साहित्य वाहून गेले आहे तर उघड्यावर पडले आहेत. तरी नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत, महानगरपालिकेचे आयुक्त यांनी लवकरात लवकर या भागात लक्ष देऊन तेथील नागरिकांना योग्य ती मदत करून त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी बिलाल नगर 2 मधील नागरिकांची मागणी आहे.